ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना पुण्यातील खराडी येथे सुरू असलेल्या रेव्ह पार्टीतून ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांना अटकही करण्यात आली. पुणे पोलिसांनी रविवारी मध्यरात्री ही कारवाई केली. या पार्टीत दोन महिला, पाच पुरुषांचाही समावेश होता. या पार्टी दरम्यानचा व्हिडिओ पुढे आल्यानं खळबळ उडाली. एकनाथ खडसेंच्या जावयाचा रेव्ह पार्टीत समावेश असल्याचं कळताच राज्यातील राजकारणात भूकंप झाला. यावरून आरोप प्रत्यारोप रंगताना दिसले. दरम्यान पतीला अटक झाल्यानंतर रोहिणी खडसे या काय बोलणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. आता शेवटी आज रोहिणी खडसे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. रोहिणी खडसे यांनी लिहिलंय की कायद्यावर आणि पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असतं. योग्य वेळी सत्य बाहेर येईल. जय महाराष्ट्र. तर या पोस्टसोबतच रोहिणी खडसे यांनी पती प्रांजल खेवलकर यांच्यासोबतचा एक फोटो देखील शेअर केलाय. दरम्यान पुण्यातील रेव पार्टीचं आयोजन प्रांजल खेवलकर यांनीच केल्याचं सांगितलं जातंय. कारण दोन रूम या प्रांजल खेवलकर यांच्याच नावानं बुक केलेल्या व्हायरल झालेल्या पावत्यांवरून स्पष्टपणे दिसतंय. रोहिणी खडसेंचे पती व्यावसायिक असून ते त्यांच्या कामानिमित्तानं कायमच पुण्याला येणं जाणं सुरू असायचं. घटस्फोटानंतर रोहिणी खडसे यांनी प्रांजल खेवलकर सोबत लग्न केलं. एकनाथ खडसे यांनी देखील प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं की गेल्या काही दिवसांपासून जे वातावरण सुरू आहे त्यानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मलाही येत होता. मात्र माझे जावई यात दोषी असतील तर त्यांना पाठीशी घालणार नाही. तर त्यावर मंत्री गिरीश महाजन यांनी खडसेंना टोला लगावत म्हटलंय की जावई हा लहान बाळ आहे का, त्याला कडेवर तेथे न्यायला. दरम्यान प्रांजल खेवलकर यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान प्रांजल यांच्या वकिलांनी न्यायालयात दावा केला आहे की प्रांजल यांनी कोणतेही ड्रग्ज घेतले नव्हते. पोलिसांनी प्लॅन करून त्यांना अटक केली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.